नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Third Chakra म्हणजे Solar Plexus Chakra, Archangel Chamuel या कार्डची imagery explanation, light and shadow aspects आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते, तर चला बघूया. हे कार्ड तिसऱ्या चक्राशी म्हणजे Solar Plexus Chakra, मणिपूर चक्राशी संबंधित आहे, जे आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि वैयक्तिक शक्तीचं केंद्र मानलं जातं. Archangel Chamuel ही देवदूत तुमच्या या चक्रावर काम करते आणि तुम्हाला धैर्य, स्पष्टता, आत्मसन्मान आणि कृती करण्याचं सामर्थ्य देते. तुमच्या जीवनात जर अनिर्णय, भीती किंवा स्वत्वाचा अभाव असेल तर हे कार्ड तुम्हाला सांगते की तुम्हाला आतून ऊर्जा मिळवण्याची वेळ आली आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण बघणार आहोत, म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डवर एक तेजस्वी देवदूत Archangel Chamuel दाखवलेला आहे. त्याच्या मागे सुवर्ण रंगाचे पंख आहेत, जे सूर्य, प्रकाश आणि आत्मशक्तीचं प्रतीक आहेत. त्याच्या नाभीच्या जागी एक तेजस्वी गोल प्रकाश आहे. ते दर्शवतं की त्याचं Solar Plexus Chakra सक्रिय आहे. डोक्यावर प्रकाशाचं तेजसूत्र आहे. ज्ञान, दृष्टिकोन आणि अंतर्दृष्टीचं हे चिन्ह आहे. पार्श्वभूमी सुवर्ण, तेजस्वी आणि ऊर्जेने भरलेली आहे, जी सक्रियता, आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती यांचा संकेत देते. आता आपण या कार्डचे अपराईट अँड रिव्हर्स म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते म्हणजेच प्रकाश बाजू. तर हे काय सांगते? तुमचं मणिपूर चक्र सक्रिय होत आहे. तुम्हाला अधिक ऊर्जा, स्वातंत्र्य आणि निर्णयशक्ती मिळत आहे. नवीन जबाबदाऱ्या, पुढाकार घेणं आणि आत्मनिर्भरता वाढत आहे. स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी आतून प्रेरणा मिळत आहे. तुम्ही तुमच्या सामर्थ्याच्या जागी पुन्हा परतत आहात. आता आपण बघणार आहोत या कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट. म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच नकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्हाला स्वतःवर विश्वास वाटत नाही, तुम्ही तुमचं सामर्थ्य दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून करत आहात. भय, अपराधगंड किंवा सतत निर्णय घेण्यामधील गोंधळ तुम्हाला जाणवतो आहे. तुमचं मणिपूर चक्र अकार्यक्षम आहे आणि त्यामुळे थकवा, चिंता किंवा अकार्यक्षम कृती अनुभवायला येऊ शकते. Archangel Chamuel तुम्हाला सांगतो की तुमच्या आत असलेल्या तेजस्वी ऊर्जेला पुन्हा प्रज्वलित करा, तुम्ही शक्तिशाली आहात. आता आपण बघणार आहोत की या कार्डचे तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. जर तुम्ही सध्या कोणत्या तरी गोष्टीसाठी निश्चय करू शकत नसाल तुम्हाला स्वतःचं मत ठामपणे मांडता येत नसेल किंवा तुम्ही स्वतःच्या कुवतीपेक्षा कमी समजत असाल तर हे कार्ड एक इनर कॉल आहे स्वतःचं सामर्थ्य ओळखण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी. तुमचं वैयक्तिक सामर्थ्य तुम्हाला तुमचं जीवन घडवण्याची ताकद देतं. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमच्या आतमधील तेज अग्नीसारखं आहे. तुम्ही त्याला सक्रिय केलं तर तुम्ही कोणताही अंधार उजळवू शकता. Archangel Chamuel तुम्हाला सांगतो की तुमच्या आत्मविश्वासाच्या प्रकाशात इतर लोकही मार्गदर्शन मिळवतात. तर या कार्डच्या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने म्हणायचं आहे स्वतःला उद्देशून. आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तर हे ॲफर्मेशन तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये, दैनंदिनीमध्ये किंवा डायरीमध्ये लिहून घेऊ शकता. आणि जितक्या जास्त तुम्ही हे रिपीट करणार आहात, याची प्रॅक्टिस, मिरर वर्क हे प्रॅक्टिस करणार आहात, तितका मोठा बदल, तितका मोठा पॅराडाईम शिफ्ट, ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यात घडून येणार आहे. कारण जितक्या वेळा कारण जितक्या वेळा तुम्ही ॲफर्मेशन रिपीट करता तितक्या जास्त चान्सेस आहेत की तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हे ॲफर्मेशन जाईल आणि चेंजेस घडून येतील. तर ॲफर्मेशन आहे, my third chakra is open to its perfect healthy state. I radiate a bright and vibrant life force energy. I feel empowered and strong each day. आता मराठीत सांगणार आहे. माझं तिसरं चक्र परिपूर्ण आणि आरोग्यदायी स्थितीत आहे. मी तेजस्वी आणि सजीव जीवन ऊर्जा विकिरण करतो करते. मी दररोज शक्तिशाली आणि सामर्थ्यवान वाटतो किंवा वाटते. तर हे जितक्या वेळा तुम्ही रिपीट करणार आहात तितका तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडून येणार आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.